मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहवर सुद्धा चार नवीन मालिका आणि एक रियालिटी शो दाखल होत आहे. तर यामधील महत्त्वाची मालिका आहे लग्नानंतर होईलच प्रेम. काही दिवसापूर्वीच या मालिकेची घोषणा झाली होती आणि आता या मालिकेचा पहिला प्रोमोसुद्धा प्रदर्शित झालाय. हा प्रोमो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. मात्र ही मालिका स्टार प्रवाहाची ओरिजिनल मालिका नाही आहे. ही मालिका एका दुसऱ्याच मालिकेचा रिमेक आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीची लग्नानंतर होईलच प्रेममध्ये दोन जोड्या दाखवण्यात आल्या. यामध्ये मृणाल दुसानीस, ज्ञानदा रामतीर्थंकर, विजय आंधळकर आणि विवेक सांगळे हे प्रमुख कलाकार दिसणार आहेत. तर मृणाल आणि विजय यांचं लग्न ठरलं आहे, तर ज्ञानदा आणि विवेक यांची एक जोडी दाखवण्यात आली आहे. मात्र त्यांच्या लग्नाचा योगच नाही आहे असं गुरुजी सांगताना दिसतात. त्यानंतर एक घटनेने त्यांच्या जोड्या विरुद्ध बनतात असं स्पष्ट या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. मात्र ही मालिका स्टार प्रवाहाची ओरिजिनल मालिका नाही आहे, तर विजय टी व्ही या दक्षिणात्य वाहिनीवरील एरोमना रोजवे दोन या तमिळ मालिकेचा अधिकृत रिमेक आहे. तर ही मालिका सोळा डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी संध्याकाळी सात वाजता प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेला प्राईम टाईम दिला गेला आहे, त्यामुळे ही मालिका आता प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहावर संध्याकाळी सात वाजता प्रसारित होणारी साधी माणसं ही मालिका आता निरोप घेणार की या मालिकेची वेळ बदलणार हे अजूनही अस्पष्टच आहे. तर प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल दुसानीसच्या पुनरागमनासाठी तिचे चाहते नक्कीच उत्सुक असतील. तर या नव्या कोऱ्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.